Hello, welcome to my channel me ani aai. तर मी आता जाते आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे बाहेर जात असेल सांगा तुम्ही. तर चला मी सांगून देते तुम्हाला. मी चाललेली आहे डॉक्टरांकडे. मला कालपासून आहे की नाही, हा एक पायाचा आहे ना, हा पोचा म्हणजे हा भाग हा भाग खूप दुखतो आहे. खूप म्हणजे इतकं दुखतं आहे की मला तळपाय ठेव ठेवताच येत नाही आहे जमिनीवर, इतकं दुखते आहे. मला सकाळपासून उठणं पण खूप कठीण झालेलं होतं. आणि परत मी दुखणं कमी करण्यासाठी एक कॉम्बिफ्लॅमची गोळी घेतली होती. त्या कॉम्बिफ्लॅमच्या गोळ्याने बघा हे इथे ऊत येऊन गेलं, पूर्ण ऊत येऊन गेलेलं आहे मला. हे हे सगळं ऊत येऊन गेलं आहे, मच्छर चावल्यासारखं असं ऊत आलेलं आहे. हे इथे पण आलेलं आहे, खूपसं ऊत आलेलं आहे. अंगापायाला कुठेच नाही आहे, पण ते मला होतं तसं. मी जास्त गोळ्या खाल्ल्या की मला हा प्रमाण वाढतोच आहे, सूट नाही होत मला गोळ्या. तर मी आता विचार करते की हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणून. तर डॉक्टरांना मी माझ्या फॅमिली डॉक्टरांना विचारपूस केलेली आहे. ते बोललेले आहे की मॅडम तुम्ही हाडाच्या डॉक्टरांना किंवा वेन्सचे डॉक्टर म्हणजे हाडवैद्य वगैरे मोच आली शक येऊ शकते तुमच्या पायामध्ये, तर तिथे तुम्ही दाखवून पहा. आपण फक्त गोळ्या औषधं देऊ शकतो, त्याच्याने काय होईल, दुखणं कमी होईल पण कायमचं जाणार नाही. तर तुम्ही वेन्सच्या डॉक्टरला दाखवा, होऊ शकते पायामध्ये मोच आली असेल किंवा थंडीने पायाची नस वगैरे अकडली असेल, ब्लड गोठलेलं असेल, असं त्यांचं म्हणणं झालेलं आहे. तर मी आता जाते आहे डॉक्टरांकडे. साडेसहा सातला डॉक्टर उघडतील ते हाडवैद्य. हंसापुरी इथे आहे, भरपूर हाडवैद्य आहे तिथे, पण तिथे दोन तीनच चांगले डॉक्टर्स आहेत. एक वाडिया म्हणून आहे आणि दुसरं एक आहे, त्या डॉक्टरांचं मला नाव नाही माहिती तेवढं, पण ते एक डॉक्टर्स आहेत. तर असे दोन तीन डॉक्टर्स आहे. बाकी मग त्यांचे चेलेच्या पाटे म्हणून आहे, त्यांच्या हाताखाली शिकलेले, त्यांनी पण हॉस्पिटल उघडून ठेवलेलं आहे. तर त्यांच्याकडे जाते आहे. सुजन बिजन काही नाही आहे माझ्या पायाला, सुजन वगैरे नाही आहे, पण मला पायच टेकता नाही येऊन राहिलेला आहे. आणि टेकायला गेले की खूप असं भार पडल्यासारखं खूप दुखायला लागतं एकदम. तर मला पण आता विचारच येऊन गेलेला आहे की कुणाकडे दाखवायचं म्हणून. बाकी डॉक्टरांकडे दाखवेल तर ते बोलले आम्ही की फक्त इंजेक्शन गोळ्या देऊ आणि त्याच्याने दुखणंच फक्त कमी होऊ शकतं. म्हणून मी आता त्या डॉक्टरांकडे जाणार आहे. तर काय सांगतात आता डॉक्टर बघूया. आणि कशामुळे झालं असेल, तुमच्यामधूनही कोणी ना कोणी असं असेल ज्यांना या सगळ्या बाबतीची, हे बघा असं पायच नाही ठेवता येत आहे, या बाबतीची कल्पना असेल तर त्याने नक्की कमेंट्समध्ये सांगा. हां, थोडी सुजन पण आहे माझ्या पायाला, मला जाणवत नाही आहे पण सुजन आहे माझ्या पायाला. मी मिठाच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये पाय पण ठेवून बघितला, तेवढ्या वेळापुरतं ठीक वाटलं. चप्पल पण घालता येत नाही आहे मला.
आणि कशामुळे झालं आणि काय झालं हे मलाही कळलेलं नाही आहे. असं बसलं की दुखणं नाही वाटत आहे, बोट लावलं की दुखणं नाही वाटत आहे, पण तळपाय जर मी जमिनीला ठेवलं की नाही तर खूप दुखतं आहे. इतकं दुखतं आहे की मला पायच ठेवणं नाही होत आहे. हेकडी हेकडी चालत आहे मी. तर बघूया आता डॉक्टरांकडे जाऊन. आणि कसं ना, आता मला तर एका पायाचं दुःख आहे थोडंसं, त्याच्यामुळे मला इतकं दुःख होत आहे. आता कोमलताई यांना तर माहिती आहे का, दोन पायाने ती अपंगच आहे, तिला किती दुःख होत असेल ना. मी कोणाकोणाची जर कल्पना करते ना, मला खरंच खूप दुःख वाटते या सगळ्या गोष्टीचं. काही लोकांचं तर असं असते, कुणाला एक हात नाही, कुणाला दोन हात नाही, कुणाला दोन पाय नाही आहे ना. अवयव असणं, शरीरातील अवयव चांगले असणं गरजेचं आहे. आणि हे अवयव मरेपर्यंत टिकवण्यासाठी आपल्याला व्यायाम वगैरे पण करावं लागतं. पण मी कसं ना, व्यायाम अजिबात करत नाही, म्हणजे मी बाहेर जातच नाही जास्त. कुठे बाहेर जायचं राहिलं की फक्त माझं जुनं घर, <laughs> मला काही आणायचं राहिलं तर बिग बाजार, मॉल, आणि बस भाजीचं वगैरे आणायचं असलं की मी तशी ठिकाणी जाते बाजारात वगैरे. बाकी मी जास्त असे जात नाही. व्यायाम करणं गरजेचं आहे हे मला आत्ता कळलं, कारण व्यायाम केल्यानेच हे नसा मोकळे होतील ना. आणि मला तर त्या लोकांचं खरंच खूप दुःख वाटतं, जे लोक अशा परिस्थितीमध्ये राहते, अपंगत्व जीवन जगतात जे, आणि ते स्वाभिमानाने जगते आहे. कोमलताई तर खूप स्वाभिमानाने जगते बाबा. मी पुष्कळ यूट्यूबवर बघितले की जे स्वाभिमानाने जगतात आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने घालवतात. माझं तर एक दिवसाचं दुखणं एवढं त्रासदायक आहे, तिचं तर बिचारीचं कायमचं दुखणं आहे. किती वाईट वाटतं ना. परत तिला सपोर्ट पण नाही आहे कुणाचा. मी तरी कसंही एकोणीस वीस केलं किंवा हॉटेलमधून बोलावून खाल्लं तर माझं निघून जातं. <coughs> पण तिला तर घरी स्वयंपाक केल्याशिवाय गत नाही आहे, कारण नवऱ्याचंही एवढं काही नाही आहे तिच्या. नवरा पण बिचारा ॲटोच चालवतो, एक मुलगी आहे हाताशी तिच्या, ती मुलगी नऊ दहा वर्षाची. परत त्या कोमलताईचे दोन्ही पाय अपंग आहे ना. कसं दुःख खूप बेकार असतं. आणि आपलं शरीर जोपर्यंत आहे आपल्या अस्तित्वात तोपर्यंत आपण चांगलंच ठेवायचं, निरोगी ठेवायचं, हे माझं मत म्हणते. आणि मी पण कायम याच गोष्टीकडे लक्ष देते. पण कधी कधी असं होऊन जातं, हे न चुकता झालेलं आहे. मी कुठेही पडलेली नाही आहे. मी फक्त गाडीचं स्टँड उघडलं होतं हे मला आठवते आहे या पायाने, बाकी तर मला काही आठवत नाही आहे की कशामुळे झालेलं आहे. आणि नसचं तर इतकं दुखणं आहे, असं केलं की माझी पाय दुखत आहे, <coughs> खूप त्रास होत आहे मला. जस्ट माझे कामं आटोपले आणि मग मी आंघोळ केली, कामं आटोपले.
अंगपाय सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला डॉक्टरांकडे जाऊन पाहूया. तर डॉक्टरांना मी दीड दोन वाजताच फोन केला होता. तर ते बोलले की नाही मॅडम, तुम्ही त्या पायाच्या डॉक्टरांना किंवा हाडवैद्य यांना थोडंसं दाखवून पहा, नाहीच जमलं तर मग मी तुम्हाला तसं काय आहे ते सजेशन करतो म्हणून. तर बघते आता मी जाऊन. तुम्ही पण सांगा तुमच्याजवळ काही उपाय असेल तर. ते कांद्याचं पेस्ट आणि हळद वगैरे लावली तर ते तात्पुरता होईल माझ्या हिशोबाने आराम, पण कायमस्वरूपी नाही होणार ना. आणि हे थोडं थोडं करतामध्ये जास्त जर झालं तर मग दुखापतच आहे. त्याच्यामुळे आधीच दाखवलेलं जास्त चांगलं आहे. थोडक्यातच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधी घेणे तर ते बरं होईल. आणि तुमचं मत काय म्हणते याच्यावर, तर मला तुम्ही सांगा. बाकी तर आहेच, आपण लाईव्ह वगैरे घेतोच आहे. ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.